जिवंत आहे ना?
जिवंत, सर्व जिवंत, एक पण नाही मेलेली. तुम्हाला 150च्या करू.
150 करा.
चांगलं लावा. सगळ्या आपण मावशीकडून घेतो, ताईकडून.
निवट्या.
न्यूटा जिवंत आहे ना?
अरे हा, मग जिवंतच असतात या, मेलेल्या कधीच नसतात.
निर्मळ गेला म्हणून बोलले ना, ते उडणारी मच्छी भेटते का वरून टाकायला.
उडता मावरा कुठे भेटता? उरणलाच भेटता. <laughs> किती टाकले?
हा, ती काढते ना.
ब्लॉग्स काढतो मी, 4-5 वर्ष झालं ब्लॉग्स काढतो.
ओळखता येते सगळं.
सर्व लागतात मला इथं.
घेऊन टाक ना.
मला कधीच कोण खराब मावरा देत नाही, कारण त्यांना माहिती आहे.
आहे का ओके? ते छोटू.
घेऊन टाकू. चल काप कर पण तरी 30 रुपये द्यायचं वरती. हा.
ताई, कसं आहे? तेली बांगडा आहे ना? कसं आहे ताई?
100ला.
किती?
ते तेच बघा, ही जिवंत नाही पण.
जिवंतच आहेत सगळ्या. एक नाही का? नदीच्या आहेत त्या.
घेते पण टाइम होईल ना.
हा, एक वाटा घे.
दे एक वाटा.
घ्या, नको घ्यायला एक वाटा.
तुम्ही लगेच बनवायला लागतील मला घरी जाऊ.
मला काय?
त्याचं ठेवून मतलब नाही आहे.
बनवू आता काय राहतात का?
राहतात पण त्या. पाण्यात ठेवायचा, एवढा पाणी घ्यायचा आणि ठेवायचा.
हे शिंगाला नवरा झैलय गो, कोलबी नवरी झैली गो बाय.
Guys, कसे आहेत तुम्ही सगळे? सगळे मजेत असणार. तर तुमची रियांशी झाली बॅक आता. तर रियांशी आज मस्त दिसते, ड्रेस घालून आले ती आज. ड्रेस घालून काय आले तर आज चाललो आम्ही मच्छी मार्केटला. डायरेक्ट काय आम्ही ओपनिंग देतो. तुम्ही कुठे आलो आपण? का उरणच्या फिश मार्केटला ना? उरणच्या फिश मार्केटला आलो आहे आता. खूप दिवस झाले मच्छी खाल्ली नव्हती.
आणि लय ऊन आहे बाहेर.
ऊन जाम आहे. हिला पण
आम्ही काश्मीरला आहे ना, खूप बोर झालो होतो काश्मीरचं जेवण खाऊन खाऊन. आम्हाला आमची मच्छी नव्हती भेटत खायला, तर त्याच्यामुळे घरात पण सगळेजण होते आम्हाला मच्छी खायची, मच्छी खायची. त्यासाठी आम्ही आलो. म्हणजे आणली पप्पानी मच्छी दोन वेळा, पण मन नाही भरलं ना, पोट नाही भरला.
ताजी मच्छी खायची ताजी आता.
हा, मग त्यासाठी आम्ही इथं आलो तर बघू आता भेटते का काय, जर भेटलं तर आम्ही घेतो.
उडणारी मच्छी फक्त इथेच भेटते ना. चला बघू आपण कुठलं. चला सोबत आमच्या तुम्ही.
हा ना.
चल हा, चल ग. मग आता कोण?
तो थांबवतो, तुला हात करतो.
सो काय आम्ही आलो कुठे तर गाडी लावली आहे इथं, कारण गाडी थोडी लांब लावतो आम्ही, म्हणजे आम्हाला मोकळं फिरायला भेटतं. कारण मच्छी मार्केटमध्ये गेलो टाइम कसा जातो समजत नाही आम्हाला. ते आहे की नाही गेले घरी सगळे? नाही आहे.
वाट बघू भेटते तर ना, त्यात काय उद्या येऊ घ्यायला, जवळच आहे.
हा.
हा, एवढं एवढं टेन्शन नको घेऊ तू. नाही तर नाही.
इथून जाऊया ना मग.
गॅस तुम्ही पण इथे येत जाऊ मच्छी घ्यायला. असं नाही इथून कोण रिकामा जात ना, काय ना काय तर भेटतं ना.
हो.
तर ऊन लागतं लवकर जात असेल ना लोक.
नाही रे, आज काय वार आहे माहिती आहे
शनिवार आहे ना.
उद्या जाम गर्दी होईल, जाम जाम जाम.
जाम जाम जाम. चला टोकरी गेली.
जाऊ दे त्या.
राहायचं चल इकडेच. 1 2 3. हाय मच्छीवाले, बघू आता काय भेटतं काय.
आपण आपल्या घरात
खेकडे नको.
त्यांच्याकडे ये मुरे आहेत.
चांगलं आहे का? खाशील?
चांगलं आहे मुरे आहेत घ्या. मी तर खाते पण आपल्या घरात ते खतम.
काय खतम. बघू आता रियांशी मस्त बोलते.
गोईट आहेत गोईट.
बोईट केलं आपल्या इथे भेटतात ते वेगळं घेऊन आहे.
कोलबी आहे लाल आणि पण आहे.
कुठले
इथे घ्या 250 लागेल तुला.
कितीला
250 रुपये लागेल.
हे सर्व?
सर्वांना
<laughs> कोण 800 नको, नको.
250 300.
250 काम झाला, पप्पाचं काम झाला.
भेटली ना?
पिशवी घे डबल बाय.
घेतली का?
घेतली घेतली.
ते उराच्या पिशवीशिवाय.
ही पहिल्यांदा खाणार मी वाटतं. कमी खाल्लेले आहे ते.
माझ्या घरी.
छोटे आहे ना.
नको. ऐक ना, तू निवट्या माझ्या घरीच खाल्ल्या होत्या, तू आपल्या घरी नाही करत.
बोल ना. नाही आलं ना. मोठं पाहिलं ना बोंबील.
हा, मी गेले तर बोंबील मोठा घे. मला बोंबील कोलिम पण घेऊया ना वडी करायला.
सो गाईज बघा
बोंबील, कोळंबी, बांगडे दोन लावून देईन.
हे पण निवटे आहे ना सगळ्या.
आता सीझन सुरू झाला ना निवट्याचा. आज मी जाऊ की नको जाऊ?
आतमध्ये नको, इकडेच घेऊ सर.
लय खेचताल.
इथे आहे का काय? बोंबील बोंबील जाम कमी भेटतात.
आठ जातात. या घ्या मग.
घेते का बनवते?
घ्या घ्या.
तेच बघा ही जिवंत नाही पण
जिवंतच आहेत सगळ्या. एक नाही का बरोबर. नदीच्या आहेत त्या.
घेते पण टाइम होईल ना.
घे, हा एक वाटा घे.
दे एक वाटा
या नको घ्यायला. एक वाटा.
ते लगेच बनवायला लागतील मला घरी जाऊ.
मला काय
त्याचं ठेवून मतलब नाहीये.
बनवू आता. काय राहतात का?
राहतात पण त्या पाण्यात ठेवायचा, एवढा पाणी घ्यायचा आणि ठेवायचा.
ते पकडत पण बसेल त्यांनी.
कोलबी आहे.
कुठली?
चिवणे आहेत, वडा आहे.
ते वडा नाही पण आणतो पापलेट सारखा मोठा असते.
कसला वडा? हा, मग संध्याकाळी
पर्यंत आहे.
ऑर्डर पण घेता ना?
वाजेपर्यंत मग घरी जाणार आणि मग परत 5 वाजता येते ती 9, 9:30 पर्यंत.
ऑर्डर ऑर्डर पण घेता ना?
हा, ऑर्डर.
मग ऑर्डरच्या टायमाला पण 20 रुपयेच लावता भाकर?
थोडं जास्त क्वांटिटीवर थोडं.
नाही, कमी कमी असेल ना? जास्त आपण क्वांटिटी सांगू तर कमी होतात ना?
हा, तर जेवढे जास्त असेल तेवढे कमी.
आता केली नाही त्यांनी, आता तीनचं लावलं ना आता सध्या.
मग ऑर्डरला 100 कमी करतो आम्ही.
आता तरी यांची लास्ट मच्छी ना, आता तीन मच्छ्या घेतल्या, रसाला झाल्या ना आता.
आता लास्ट रशासाठी घेतो. कापून द्या.
कापणार त्याच्यातलं तुझं तिथं कापेल बघ.
नाही नाही, कापूनच दे. मला घरी नाही जमत, तुला माहिती आहे ना.
तिथं कापेल बघ.
नाही, तुम्हीच सांगून द्या त्यांना.
बोलू होतं तिथं कापणार. चालू.
काय रियांशी गेली मच्छी कापायला.
तर मी केळी बांगडा नाही खात, नाही तर घेतलं असतं.
माकली घे.
नको येऊ आता, उद्या येऊ ना.
पोल घे मग.
घेतला आता काय सगळं व्हिडिओ चालू आहे. उद्या रविवार आहे, उद्या येईल घ्यायला. तिला द्या.
झालं ना आता?
आणि यांना 30 रुपये द्यायचे. बारीक बारीक आणते या मस्त मोठ्या मोठ्या आहेत.
ब्लाऊ ताई, ब्लॉगचे नाव काय आहे तुमचे?
रियांशी.
रियांशी, रियांशी शेलार गायकवाड.
निवट्या कितीला घेतली?
आता मी कांद्याचा बिझनेस चालू केला, असं कोणाला पाहिला असेल रियांशीला कॉन्टॅक्ट करा. किती देशील? 100चे किती देशील?
4 किलो.
100ला 4 किलो देशील ना?
हा, इथं तेच आहे ना, मोठे मोठे बोलते ना रे मम्मी घ्यायला.
हां.
झाले का रे? बघ ना, उचल ना.
दे ना पहिला. कुठे लाईट?
हा,
AC तर लावा तू.
एसी ऑन करून ठेवले, थंडी का होत नाही?
तू टेम्परेचर वाढवलं तर गरम हवा मारते. टेम्परेचर जास्त आहे.
एवढं गरम होतं ना बाहेर ना आलं का.
गरम हवा काय मारते?
हा नाही, कमी करा ना. 16 30 काय ते 17-18 वरती होऊन जाईल मग.
चल आप जाऊ.
आता चालेल, 2 मिनटं. गरम होते खूप बाहेरच्या म्हणून लागते ना.
चला, सगळे संध्याकाळ झाली आपल्याला आता आता.
हो, चला गाईस, तर ना आज मार्केटमध्ये जाऊन आले मी आणि मार्केटमधून काय काय आणले तुम्ही बघितलं असेल, काय काय घेऊन आले.
तुम्ही बघितलं ना मार्केट कसं होतं?
आणि माझे पप्पा म्हणजे आमचे सासरे एवढे खुश झालेत ना मच्छी बघून, लय भारी. कारण त्यांना ह्या साईडला जायला भेटत नाही ना त्यांना, कसं म्हणजे जे इझी पडत तिकडे ते जातात. मग आज आम्ही इथं गेलो होतो म्हणून त्यांना मस्त वाटलं.
म्हणजे आप ताज्या ताज्या मच्छी आणि ताज्याच भेटतात पण.
फ्रेश उडता मावरा.
चला.
तर चला, आज आपण बनवतोय काय ते तुम्हाला दाखवतो.
आणि आपल्या व्ह्युअर्सला काय बघायला भेटणार खास म्हणजे आज, म्हणजे प्रॉपर?
प्रॉपर खास म्हणजे आज तुम्हाला बघायला भेटणार ते म्हणजे जिवंत मुऱ्या कशा आम्ही बनवते आपली पद्धत. आणि मी पण मी नाही बनवले कधी, माझ्या मम्मीने जाम वेळा बनवले आणि खायला घातले. मी फर्स्ट टाइम माझ्या मुऱ्या बनवताना मी विचारले कसं, तर मी बनवणार आहे. आणि आमच्या घरची रेसिपी मी तुम्हाला शेअर करते. त्याच्यानंतर निवट्या फ्राय करणार आहे आज, जिवंत निवट्या. तर चला किचनमध्ये. चलो चला गाईज, या आता किचनमध्ये या. तर आता आपण आहे ना आता करायला घेऊया आपली रेसिपी. तर तुम्हाला मी दाखवते. सगळ्यात पहिलं मी ह्या पॅकेट फोडून घेते थोडंसं आलं लसूण पेस्टचा. आणि ही वाली आहे ना चांगली लागते, म्हणजे चांगली असते ही वाली डेक्कनवालीची. एकदा ट्राय करून बघा.
म्हणजे आम्ही जे वापरतो ते, हां.
हां, एकदा तुम्ही ट्राय करून बघू शकता पाहिजे तर. आणि हा थोडंसं आपण फाटते नंतर.
ते दाखवताना प्रॉब्लेम होतो ना. यार, किती मेहनती पकडतो माझा हात हा.
पकडा. हा हात बाबा, कसं फाडलं मी. हे पुड्या पण ना भारी असतात है ना. आपल्याला पहिलं वाटत याची काय टेस्ट ना काय, मस्त असते पण. तर चला गाईस, तर आता मी तुम्हाला दाखवते की आज आपण काय आणलं.
शॉर्टकट मध्ये.
तुम्ही तर आधी बघितलं असेलच की काय घेतलं काय नाही, पण आता मी काय बनवून दाखवते ते तुम्हाला मी दाखवते. या पटकन चला. ते बघा, तुम्ही बघू शकता हे इथं बोईट आहे. त्याचा आपण करणार आहे रस्सा सर्वांसाठी मस्तपैकी. आणि रश्श्यासाठी मी इथं साहित्य घेतले, लसूण भरपूर असं घ्यायचं आहे, टोमॅटो घेतला आहे, कैरी घेतले आणि कोथिंबीर घेतली. ओके. आणि हे आपले मसाले, आपला आज आपण घरातला मसाला यूज करणार आहे, हळद यूज करणार आहे, मीठ यूज करणार आहे. बाकी याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही यूज करायचं नाही. आणि हां, त्याच्यानंतर तुम्हाला ही रेसिपी दाखवणार आहे मी मुऱ्यांची. बघा, ह्या आहेत मुऱ्या, त्याला मुऱ्या बोलतात. ह्या खूप टेस्टी लागतात खायला ॲक्च्युली.
तुम्ही बघितलं मार्केट जिवंत होत्या.
आणि आपल्या घरी आपण नाही आणल्या ना, माझ्या घरी हे हे जे आहेत ना दोन दोन डिश आपण म्हणजे निवट्या आणि ह्या निवट्या आहेत, ह्या एकदम जिवंत होत्या.
सीझनमध्ये भेटतात नाही?
हां, जिवंत होत्या एकदम. आणि कधी पण येतात तर तुम्ही घेऊ नका, कारण ते खराब असतात. आणि ह्या निवट्या आहेत ना एकदम जिवंत असे उडतात त्या. आणि आमच्याकडे जेव्हा ते असं निवट्या ते थोडं सुक्का करतात आणि फ्राय करतात, तेव्हा नाही आमच्या रशामध्ये असे उडतात. आणि पण एकदम पातळ रस्सा, हा ह्याचा रस्सा पातळ करायचाच नाही, चांगला नाही होत पातळ रस्सा.
ठराविक दारात येतात ना विकायला आपल्याला.
तुम्ही ह्याला एकतर फ्राय करू शकता किंवा अदरवाईज तुम्ही ह्याला सुक्या थोड्याशा करू शकता. तर आम्ही असंच करतो. तुम्हाला दाखवते आमची पद्धत की आमच्या घरी, माझ्या घरी हे कसं करतात ते. तर मुऱ्या आणि निवट्या कशा करते तुम्हाला दाखवते मी. तर तुम्ही रेसिपी कंटिन्यू बघा. तर तुम्ही साहित्य बघून घेतलं. सगळ्यात पहिले आपण निवटीला मॅरिनेट करूया. ओके, मला मॅरिनेट करून ठेवून देऊया.
ओके.
ओके, हां तुम्हीच करा.
दे, मी करतो मॅरिनेट, टाकून दे.
Thank you. सगळं टाकून देते, मग मॅरिनेट करा. हां, तर चला गाईज, तर सगळ्यात पहिलं मी याच्यामध्ये ॲड करते ते म्हणजे
टाक चल. त्याच मॅरिनेट प्रोसेस बघून घ्या, मॅरिनेट बाहेर लागतं खरं.
हां मॅरिनेट. आणि ह्याच्यामध्ये आपण ना बेसनचं पीठ लावणार ह्याला, नाही आपण तांदळाचं पीठ लावणार, नाही आपण ह्याला लावणार रवा. कारण की जी आपल्याकडे जी पद्धत आहे, जी निवट्या हा प्रकार आपल्या इथंच आहे, म्हणजे रायगडमध्येच, ठाणे तर रायगडमध्येच आहे. बाकी कुठे भेटतो काय मला माहिती नाही, पण मला तर मोस्ट ऑफ आपल्याकडेच बघायला भेटतो.
तर ह्याला आम्ही म्हणजे पीठ वगैरे लावत नाही कुठलंच, आम्ही ह्याला असंच मसाल्यातच फ्राय करतो लसूणवरती. तर चला हळद टाकून घेते. चांगले स्वच्छ धुवायचे आहेत आणि हे जिवंत, हे मरत नाही लवकर. तुम्ही याच्यात गरम पाणी टाकू शकता किंवा तुम्ही याचं पोट फोडून साफ करून तुम्ही याला फ्रीझरमध्ये ठेवा.
आम्ही तिकडे साफ करून आणले.
हां, मी तिथूनच साफ करून आणले म्हणून ते आता असे झाले, पण एकदम फ्रेश आहेत. तर त्याच्यानंतरला याच्यात टाकतोय आपण आपला हा मसाला स्पेशल. मसाल्यातच करा, लय भारी लागतात ह्या. आणि ह्याचं एक हे आहे, कमरेसाठी चांगलं असतं. जेव्हा डिलिव्हरी वगैरे होते ना तेव्हा हे खातात. माझ्या टायमाला नाही होतं, नव्हतं ते सीझनच नव्हता, म्हणजे भेटलं तर नंतरला भेटले मला.
सीझन नव्हता ना.
त्याच्यानंतरला थोडासा हा गरम मसाला टाकते याच्यात. त्याच्यानंतर मी याच्यात टाकणार आहे मीठ चवीनुसार.
आज म्हणजे फिश थालीच बनणार आहे वाटतं घरी आपल्या.
येस, बनेल ना. आणि थोडंसं ही पेस्ट टाकते, टाकायची नाही पण थोडी टाकून द्या टेस्टसाठी. ओके, जसे आपण चिवणीन करतो ना फ्राय, त्या टाईपमध्येच करायचे. याच्यामध्ये आपण एक्स्ट्रा ते काय बोलतो पीठ नाही टाकायचं, चव लागणारच नाही. पाहिजे तर ट्राय करून बघा. थोडी कोथिंबीर टाकून देते. तुम्हाला नशा आला कोथिंबीरचा येतो ना म्हणून बोलले.
आज कैरीचा नशावाला.
ठीक आहे. आणि हा आता लिंबू घ्या आणि तुम्ही मॅरिनेट करा. ठीक आहे, थांबा एक मिनिट. तर चला आता भाऊ तुमचं फ्राय हे करतोय, मॅरिनेट करतोय.
मॅरिनेट नाजूक करायला लागेल ना.
मस्त फ्राय करा. हां, मॅरिनेट करा.
फ्राय नाही यार, मॅरिनेट करतो ना.
लिंबू टाका ना, तुम्हाला लिंबू दिलं मी इथे टाकायला, थोडा आंबटपणासाठी टाकून द्या.
मस्त वाटलं का लिंबू नाही.
आणि थोडीशी लसूण टाका याच्यात आता ती 4-5 ह्या हाताने घ्या. हां, खराब हात नका करू, टाकून द्या. बस बस, म्हणजे जास्त. हां, अशी चुरा अजून घ्या पाहिजे तर दोन अजून घेऊन टाका. हे बघा अशी चुरतो आम्ही याच्यात लसूण. आता मी विक्रांतला शिकवलं, विक्रांतला हे काही येत नव्हतं, मी शिकवून टाकलं विक्रांतला की कसं करायचं.
हेल्प पण होते ना. आणि गॅस खास तुमच्यासाठी, म्हणजे तुम्ही पण बघतात ना आमची व्हिडिओ.
आणि मी सांगते ना, खरंच निवट्या खावा या टायमाला पण मस्त असतात. गेल्या टायमाला जायला भेटलं नाही ना, माझी डिलिव्हरी झाली तर मला, तर मी बोंबील आणि मटण जास्त खाल्लं आहे ना विक्रांत.
हो.
डिलिव्हरी आणि डिलिव्हरी जर कोणाची आता झाली असेल ना किंवा तुमच्या घरात पण कोणाची, तर तुम्ही त्यांना हे बनवून द्या.
कोण रेडीमध्ये करू ही प्रोसेस वापरा तुम्ही.
ह्याचे हे फक्त हळद मीठ आणि गरम मसाल्यात बनवायचं लसूणवरती. नाही नाही, मसाला नाही टाकत ना डिलिव्हरी झाल्यावर, नाही नाही.
नाही का? तिखट नाही.
मग त्याच्यात फक्त तुम्ही हळद मीठ गरम मसाला आणि लसूणवरती बनवायचं. हे मस्त होतं एकदम भारी.
ठीक आहे, तर मी करून घेतो.
तुम्ही मॅरिनेट करा. हे लसूण पाहिजे अजून टाकायला लागेल ना. ठीक आहे, चला मॅरिनेट करा. बाकीचं तुम्हाला आता मी मुऱ्या बनवून दाखवते. ठीक आहे गाईस, तर आता आपण ना 2 तवे ठेवले तिथं, हा एक आणि हा एक.
आता सुरुवात करते ना. आणि गॅस तुम्ही खूप कमेंट करता की इथं असं पडलेलं असतं, तसं पडलेलं असतं. सो गॅस ते नंतर करून घेते, कारण बाबू रडतो बिडतो मध्ये मध्ये. खरं सांगू, व्हिडिओ काढता काढता मला मध्ये मध्ये बाहेर जायला लागतं.
हां, त्याच्यामुळं तर थोडंसं होतं, पण मी ते सगळं आवरून घेते नंतरला. तर चला गाईस, तर आता आपल्याला फर्स्ट इथं मुऱ्या करूया त्या तव्यामध्ये. आणि मुरी हा जो प्रकार आहे ना, हे बघा, हे एकदम फ्रेश जिवंत असतात खूप. ते पण आम्ही आणून फ्रीजमध्ये धुवून ठेवले. तुम्हाला जर हे पण जर म्हणजे भीती वाटत असेल करायला तर तुम्ही याच्यावर गरम पाणी ॲड करायचं आणि मग हे बरोबर शांत होतात.
हां,
आणि हे पण खूप चवीला लागतात, खूप भारी लागतात भाकरीसोबत.
जे व्हेजिटेरियन असतं त्यांना कसं तरी वाटत असेल.
नाही, पण खूप चांगलं असते, खाऊन बघा.
हां हां, प्रोटीनसाठी.
जे नॉन व्हेजिटेरियन आहेत ते तुम्ही खावा, खरंच खूप भारी आहे.
हां,
तर हे आम्ही धुवून बिवून ठेवलं.
तुम्ही मजा घ्या फक्त, खाऊ शकत नाही ना तुम्ही, तर तुम्ही मजा घ्या फक्त चवीची.
हां, तर हे ना आम्ही धुवून बिवून आहे ना फ्रीजमध्ये ठेवले, म्हणून त्याच्यामुळे ते आता हे झाले. तर हे पण असे उडतच होते पाण्यामध्ये, आहे ना व्हिडिओमध्ये.
दाखवलं मी त्यांना. हां,
ठीक आहे, तर आपण हे बनवूया आता. त्याच्यासाठी आपण हे आणि हे जे आहे ना तव्यात बनवायचं असतं, कारण की आपण फक्त भाकरीसोबतच खाऊ शकतो, भातासोबत पण खाऊ शकतो.
चटणी
एक आपली सुकटीची चटणी त्या प्रकारे आपल्याला करायची. ठीक आहे, सगळ्यात पहिलं तेल तापलंय, तर मी आता तेलामध्ये लसूण टाकून घेते. लसूण जास्त टाकायचं कशात पण, त्याच्याने टेस्ट चांगली येते.
उडेल ते सरक सर.
असं उडतं जेवण बनवताना. मस्त लसूण है ना, लसूण लालसर करायचा.
काल पण उडलेलं माझं. चल वरी चल चल. तेल गरम आहे ना? त्याच्यानंतर मध्ये हळद मीठ टाकायचं का फक्त याच्यात?
हळद मीठ मसाला. तुम्हाला फिक्कं पाहिजे तुम्ही फिक्कं पण बनवू शकता मिरचीवरती. गॅस बंद झाला, गॅस गेला का हो? आता गॅस इथं तुम्ही बघू शकता ही लसूण अशी मस्त लाल झाली. तुम्ही हवं तर साल काढू शकता किंवा अशी पण टाकू शकता. त्याच्यानंतरला आता मी ह्याच्यात ना थोडीशी पेस्ट टाकते टेस्टसाठी.
ओ ओ ओ ओ ओ, बारीक.
थोडीच टाकायची, जास्त टाकायची नाही, कारण आपल्याला याची टेस्ट नाही येत ना जास्त म्हणून. हळद
नाही, ॲप्रन घेतो आपण एक.
कधी घेत करता त्यानंतरला
कपडे खराब होतात ना तेल उडत उडत.
चांगले चांगले कपडे, म्हणून मी साड्या घालून येत नाही किचनमध्ये करायला.
माझ्या ॲप्रन घातल्या साडी घालशील ना?
त्यानंतरला त्याच्यानंतर मग तुम्ही ना थोडासा गरम मसाला आणि मीठ टाकायचं. माझ्या मम्मीने असंच बनवलेलं मला सांगितलं असंच बनव.
पाणी सोबत टाकायला लागेल थोडंसं. तेल नाही उडणार ना आता?
गरज नाही पण थोडं टाकून द्यायचं. ह्याला आपण चटणी कशी करतो बघ, तेलावरतीच थोडंसं त्या टाईपमध्ये करायचं.
हम्म.
तर मी ह्याच्यातमध्ये मुरे टाकते, बघा तुम्ही किती भारी वाटतं टाकून. तू खाणार की नाही विक्रांत?
हा, मी तर खरं काय सांगू, नाही खाल्लं मी कधी जास्त.
तू मुरे नाही, तू एकदाच खाल्लेस माझ्या इथं आलेला ना तू.
मी सगळं हिच्या घरीच जाऊन खायला लागतं मला.
हे
इथं काय म्हणजे भेटत नाही आपल्या इथं, म्हणजे जास्त जायला लागतं ना.
भेटता पण कसं सासूबाई व्हेजिटेरियन आहेत ना, त्याच्यामुळे जास्त नाही करत. पण खातात आता नॉनव्हेज. पण हे असलं ते बोलतात की तुम्ही पापलेट सुरमई हेच आणा, मी तेच बनवून देईल असं बोलतात ते.
हम्म. मम्मीला हे आवडतं कोळंबी.
तर हे आपण मिक्स करायचं असं मस्तपैकी. वा वा वा, काय भारी दिसते.
हम्म. काल मी मसाला घ्यायचा तो अजून चव द्यायला त्या गोष्टीला.
तर आता याच्यामध्ये आपण आहे ना काय करायचं नाही, हलकं पाणी टाकू, एकदम हलका, म्हणजे जास्त नाही टाकायचं. आणि हे तव्यामध्ये येस
ते चिटकलं नाही पाहिलं म्हणून ना.
बघू कसं टाकायचं पाणी.
बघू, आवडले तर परत आणू आपण ना.
आवडली म्हणजे मला तर आवडते, तुम्हाला बघा आवडते का.
आवडणार आता मला मला.
पप्पा बोलतात, मी पण पहिला जाम हे पकडायला जायचो खायचं हां.
हम्म,
याच्यावर मी आता झाकण नाही ठेवणार आहे, कारण की ते असंच शिजून जाईल, कारण की खूप नाजूक आहे ना.
हम्म, हम्म. ते क्रंची लागले पाहिजे.
हां, काय पाहायला होते, मी घाबरले, म्हणतो गिरे काय पायाजवळ.
हम्म.
असं थोडंसं शिजण्यासाठी आपण पाणी टाकतो हलका.
सुकेल पाणी आता. तुमच्या हिशोबाने तुम्ही टाका.
हां, पण एकदम हे सुकाच होणार आहे, ते पातळ होणारच नाही. आता मी याच्यामध्ये थोडी हां निवट्या मॅरिनेट झाल्यात.
आपलं न्यूटा पण मॅरिनेट झालं ना? न्यूटा पण मॅरिनेट झालं असेल ना?
आता याच्यात मी कोथिंबीर टाकून घेते. आता याच्यात मी तेल टाकते.
ते हॉटेलच भेटतं का?
हां, भेटत असतं ना सीझनमध्येच भेटत असतं.
आय, शपथ ठसका लागला.
लागला की नाही? कसला भारी लागला ठसका. तर आता याच्यात तेल टाकते.
सो सुपर.
हां, गॅस स्लो करायला सांगितलं तर एक बटनच तोडून टाकला.
अरे तुटला. गॅस चालूच राहिला, आता काय करू?
तो होईल बंद, पण बटन तोडलं डायरेक्टली. कसं नवरा आहे रे तू?
हा काढू का बटन आता?
आता राहू दे, कशाला काढतोय?
हा बटन काढायला लागेल. मग तो बंद कसा होईल?
होईल बंद मेकॅनिकल. तुमचा पण नवरा असं करतो काय सांगितलं रोटा ठेवी तसंच आहे, तो दाबून लावायचा.
हम्म. पक्का.
हो, गॅस ऑन आहे. बघ आता होते का स्लो आणि फास्ट. हा झाला, आता स्लो करा.
फास्ट झाला.
बटन तोडलं डायरेक्टली. ठीक आहे, चला.
चल घ्यायचं काय करते चल बाबा.
तुम्ही काय हर एक काम असंच करता ना. अरे बघा किती मस्त आहे, एकदम भारी झाली.
झाला मॅरिनेट. आता काय करशील? याची प्रोसेस काय?
येस, मस्त मॅरिनेट झालं.
फक्त टाकायचं ना आपलं?
हां, हे तुम्ही ह्याला काही नका लावू फ्राय करताना, तांदळाचं पीठ बीठ नाही लावायचं. तुम्हाला जर इच्छा असेल, हां इच्छा असेल तुम्हाला वाटते.
जर तुला लावायचं आहे तर लावा बाबा. आणि आमचं काय थोडं काय कसं वाटेल, काय केलं पाहिजे ते पण सांगा, कारण आपल्यापेक्षा पण चांगले चांगले जेवण बनवणार असतील ना जे व्हिडिओ बघ.
हो असतील ना, पण हे आपण पारंपरिक जेवण बनवतो ना, जे आपल्या घरी, माझ्या घरी पहिल्यापासून असंच बनवतात हे, याला काय लावत नाही.
हा का? मग तीच पद्धत बनवते ना?
हां, तीच प्रोसेस करते ना.
कारण काय मला काहीच याच्यातलं, हां, कारण या गोष्टीतलं मला काहीच माहिती नाही.
तुम्ही या साईडला येता. अगं चलो, बघा किती भारी आहे आणि मस्त आहे.
हा चिवण्या, कारण जिवंत बोले चव जास्त लागते ताजे असलं तर ना.
आता बघ किती भारी लागेल. तू पण बोलशील मस्त चव लय भारी लागते.
गाईज कोणी कोणी चिवण्या खाल्ले त्यांनी लवकर कमेंट करा.
चिवण्या नाही रे बाबा, निवट्या.
काय नाव आहे हा निवट्या. ते भाऊ बहीण असतील. तर सगळ्याच कोणी खाल्ले या निवट्या या सीझनमध्ये तर कमेंट करा. जे नाही खाल्ले त्यांनी आमच्या घरी जेवायला या. ठीक आहे.
येस,
आमचं मन खूप मोठं आहे. व्हिडिओमध्ये दिसत नसेल तुम्हाला, पण कधी समोरासमोर भेटा.
खरं सांगते, भेटा या जेवायला भेटा सर्वांनी.
तर कोणाकोणाला खायचं असेल तरी कमेंट करा, नक्की भेटू आपण. तुम्ही रितूच्या बड्डेला पण आले नाही ना?
ऋत्विकच्या बड्डेला नाही आले कोण.
चल टाकून घे तू.
तू गाडी ठेवायला पाहिजे होती, आले असते मग.
हा का? मला मेसेज पण नाही केले ना, तर मी बोलवलं असतं. ते 100K झाले, 100K तर आपल्या फॅमिलीमुळे 100K होतील ना आपले, तेव्हा तर नक्की बोलू त्यांना.
टाकू सर्व एकदाच टाकू. येस,
पण घरगुती जेवण देणार आहे, कारण माझी बायकोच्या हाताला तेवढी हॉटेलपेक्षा जास्त चव आहे. मी बघितलं असेल जास्त हॉटेलमध्ये चायनीज मॅकडीमध्ये जातो फक्त, मच्छी खायला जात नाही आम्ही हॉटेलमध्ये.
अरे आपण का जातो बाहेर सांग? कारण की मला वेगळं पाहिजे ना काहीतरी. मी रोज हे बनवून बनवून
थकते नाही, थकते म्हणजे कसं वाटतं, प्रत्येक पोरीला वाटतं ना. बसला का याच्यात मस्त?
काय मी बसवले, जबरदस्ती बसवले. हे बघ, हे ना असं ओळखायचे बघा, हे फ्रेश होते ना म्हणून असं वाकडे तिकडे झाले ते.
ते आता कडक राहिलं असं ना.
नाही नाही, चुरा होतो ना बायकांचा नरम, हे एकदम फ्रेश आहे.
हा का? त्यात मी काय पण बोलतो, हिला जास्त माहिती माझ्यापेक्षा. ठीक आहे, रस्सा पण बनवून घेतात ना?
रस्सा पण बनवून टाकते ना.
नाही, तुझे नाव पण मला प्रॉपर माहीत नव्हतं, मोऱ्या बिऱ्या काय XYZ.
समजलं, बचपन का खाना है ये मेरा, बचपन से खाती आई. म्हणजे मला बनवायचं नाही माहिती.
आणि काय खरं ना, मच्छीमध्ये जास्त प्रोटीन असतं, तुम्ही खरं खात जावं. चला, आता काय बनवते?
हा हा, आता याच्यात कैरी आणि टोमॅटो टाकला, आता याच्यात आपण फिश टाकूया.
काय आता कैरी टाकली?
काय हे काय कैरी
हां, ह्याच्यासाठी ठेवलेली कैरी, ह्याच्यात बोललो कुठे गेली हे कुठे टाकली आता मच्छी आपली?
बोल.
हो इथं ना. आज म्हणजे मच्छी थाली बनते आपल्या घरात वाटतं.
बनते मस्त.
काय या मच्छी थाली 350 रुपये प्लेट भेटते बाहेर, आपल्या इथं 150 रुपये भेटेल फक्त.
150 रुपये ना, ठीक आहे. आणि आपल्या युट्यूब फॅमिलीला तर 50 रुपये प्लेट.
50 रुपये प्लेट ना फ्रीमध्ये.
नाही, फ्रीमध्ये पहिल्यांदा तर फ्री सर्वांना.
आवडले तर पैसे द्या.
बाबू येते बघायला, ते बघ काय करते.
चल बनवून घे मग तू. झालं ना आता मला जेवण वाढा लगेच. झालं झालं. गॅस तुम्ही वेट करा, कसं होणार जेवण बघून घ्या. आणि यांची हॉटेल स्टाईल सारखे सर्व करून द्या मग थाली आपले. बघूनच मन उत्पन्न झालं यार, कसं वाट कधी जेवण भेटणार आहे गॅस मला माहिती नाही, पण खरंच जिंदगी जगाची इच्छा चांगलं जेवणच पाहिजे. आणि ते पण मच्छीचं जेवण भेटत असेल ना, नाश्ता त्यांचं पहिलं नवीन लग्न झालं होतं ना, तेव्हा नाश्ता पण द्यायची मच्छीचा. आता टाईम भेटत नाही ना, तर दिला असं त्याने मला.
काय मला ऐकत सांगते, मीठ नाही टाकलं ना मी, असं विसरायला होतं माहिती.
यार मग बाबू आला ना
बाबू काय करते?
ते स्वतः. ठीक आहे सर. सगळ्याच ते बाजूला आमचे नेबर राहतात ना, त्याला मेहंदी गाडीत म्हणून रियांची ते पण करायचं ना तुला.
त्यांना मेहंदी पण काढायची, तर त्यांना आता मेहंदी काढायला जाईल. तर तुम्ही फक्त हे बघा, हे बघ किती उडलं अंगावर.
लवकर ये. ठीक.
तर आपलं जेवण रेडी आहे. तर बघू शकता तुम्ही, ही भाकरी आणि ह्या मस्त मोऱ्या दिसतात.
वा. सो गाईज, मी मोऱ्या फर्स्ट टाइम ट्राय करणार आहे.
येस, तू खाल्ले घरी?
रियांची होती का खाल्लं का?
हां.
आठवत नाही मला, लय एकदा दोनदा खाल्लं असतं.
खाल्ले, 2 वेळा खाल्ले.
चला guys, बघू शकता मोऱ्या. बघ कॅमेरावर का आपल्या.
मारते ना कॅमेरा, हे काय
जास्त छोटी मच्छी असते, जाम छोटी असते, मोठ्या होत नाही हे.
नाही तेवढे तेवढे असतानाच खातात. मोरया.
दांडी सुकट.
नाही, ती दांडी सुकट नाही, दांडी सुकट वेगळी असते.
मस्त आहे आणि वेगळी चटणीसारखं.
ओके. है ना?
आणि हे आपले निवटा जे बघितले, अशीच खाणार आहे. भातासोबत पण खायची पण बनवली ना.
येस.
आ.
द्या द्या, तुला नाही भेटणार बाबू, तू खाल्ली ना फिश.
मस्त झालं.